भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनसंघाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्या 37व्या जयंती सोहळ्यानिमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 11 लोकांचा माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर राज्यात जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याची जबाबदारी स्वर्गीय शामराव बापू यांनी स्वीकारत दोन्ही जिल्ह्यात जनसंघ वाढवण्याचा प्रयत्न केला असता साकोली विधानसभा क्षेत्रात आमदार म्हणून भूमिका बजावली. तर त्यांनी आपल्या राजकीय जीवनात अनेक उल्लेखनीय सामाजिक कार्य केले. अनेक शाळा महाविद्यालय उघडून शैक्षणिक क्रांती घडवण्यात मदत केली. त्यांच्या कार्याची आठवण सदैव राहावी म्हणून स्वर्गीय शामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं देखील गोंदिया भंडारा जिल्ह्यात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 11 लोकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये हरिभक्त परायण डॉक्टर प्रशांत महाराज ठाकरे यांनी जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दैनिक हितवादचे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी अपूर्व मेठी, तरुण भारतचे प्रतिनिधी सुरेंद्र कुमार ठवरे यांना पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. महिलांसाठी काम करणाऱ्या गोंदियाच्या समाजसेविका भावना कदम यांना मातोश्री महिला पुरस्कार देण्यात आला. तर कलाक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या योगिता दिनेश मौजे, कृषी क्षेत्रात आपली छाप पाडणारे अर्जुनी मोरगावचे दादा पुंडे यांना कृषीरत्न पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर अभिमन कापगते यांना, तर साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे दूधबुरे यांना गौरवण्यात आलं. तर युवकांसाठी काम करणारे लाखनीचे हेमंत ब्राह्मणकर यांना युवा पुरस्कार देण्यात आलाय. अंग मेहनत करून कुटुंबाचं पालनपोषण करणारे जयदेव टेंभुर्णे यांना श्रमिक पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात उत्तम कार्य करणारे शिक्षक नरेंद्र बनकर यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. सोबतच स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्यासोबत ज्या लोकांनी काम केलं अशा वयोवृद्ध लोकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार केशवराव मानकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार करणारे ज्येष्ठ प्रचारक डॉक्टर प्रशांत ठाकरे, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माजी मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले, पद्मश्री परसरामजी खुने यांच्या हस्ते स्वर्गीय शामराव बापू प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डोंगरवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा पार पडला.
यावेळी प्राचार्य नीना पिसे, अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, पंचायत समिती उपसभापती संदीप कापगते, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, स्वर्गीय शामराव बापू प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डोंगरवार, माजी प्राचार्य होमराज कापगते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे, भाजपचे तालुका अध्यक्ष विजय कापगते, नगराध्यक्षा मंजुषा बारसागडे, जिल्हा परिषद सदस्या रचनाताई गहाणे, जिल्हा परिषद माजी सभापती प्रकाश गहाणे, जिल्हा परिषद सदस्या जयश्री देशमुख, ॲडव्होकेट मनीषा कापगते यांसह स्वर्गीय शामराव बापू कापगते यांच्या विचारांशी प्रेरित होऊन काम करणारे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शामराव बापूच्या मृत्यूनंतर आज ह्या वर्षी 36 वर्ष होत आहेत आणि अखंडितपणे आम्ही शामराव बापू स्मृती प्रतिष्ठान करून हा कार्यक्रम राबवित आहोत. अजूनही समाजामध्ये समाजसेवेची गरज आहे आणि जे कर्मयोगी आहेत आणि ते समाजाला सेवा देतात असे आम्ही 10 स्तंभ निवडले आहेत. शेती, शिक्षण, युवा, एक जीवन गौरव अशा प्रकारे 10 क्षेत्रातील 10 मान्यवरांना आम्ही कर्मयोगी लोकांना पुरस्कार देतो दरवर्षी. त्या पत्रकाराचं सुद्धा मोठं योगदान आहे देश घडवण्यात आणि पत्रकारिता पुरस्कारसुद्धा आम्ही देतो. आणि त्याशिवाय इतर कार्यक्रम, नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात भंडारा गोंदिया जिल्ह्यात आतापर्यंत आमच्या प्रतिष्ठान एवढे आरोग्य शिबिर कुणीच घेतलं नाही, कुणा संस्थेने नाही घेतलं. अशा प्रकारे शामराव बापूचं जे कार्य होतं तेव्हा तत्कालीन जनसंघापासून त्याची गरज अजूनही आहे आणि शामराव बापू जसे वागले तसे लोक वागले पाहिजेत असे आमची एक भावना आहे आणि म्हणून हा कार्यक्रम आमचा उपक्रम नित्यक्रमाने सुरू आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.